Audio Jungle. Audio Jungle.
पनवेलमधील ओरियन मॉल येथील रिलायन्स जिओ स्मार्ट बाजार या स्टोअरमध्ये अनेक ऑफर्स व डिस्काउंट उपलब्ध असतात. अनेक नागरिक डीमार्टला पर्याय म्हणून रिलायन्स जिओ स्मार्ट बाजारमधून सामान खरेदी करत असतात. मात्र पनवेलमधील ओरियन मॉल येथील रिलायन्स जिओ स्मार्ट बाजार स्टोअरमध्ये फळे खराब असल्याचे दिसून आले. उन्हाळा जास्त असल्यामुळे लोकांची पसंती संत्री व मोसंबी यांसारख्या फळं व्हिटॅमिन सीसाठी जास्तीची पसंती ठरते. मात्र या जिओ स्मार्ट बाजारात फळं ग्राहकांसाठी सडलेली, खराब ठेवलेली आढळून आली. तेथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष असून नागरिकांना या सडक्या फळांची विक्री केली जात आहे. ओरियन मॉलमध्ये कर्मचारी तसेच मॅनेजर यांचे कधीच लक्ष नसते. ग्राहकांची फसवणूक ही दर दोन महिन्यांनी कोणत्या ना कोणत्या कारणाने होतच असते. जर ग्राहकांना पैसे देऊन वस्तू, फळं, भाजीपाला चांगली जर मिळत नसेल तर कशाला मोठमोठ्या जाहिराती करून ग्राहकांची फसवणूक करायची? मॉलमधील मॅनेजर यांना कशाचेही देणे घेणे नसल्याचे दिसून येत आहे. जागो ग्राहक जागो, लोकांना जागरूक राहण्याची गरज आहे. जिओ स्मार्ट बाजारमधून कोणतीही खरेदी करताना प्रत्येक वस्तू, फळे, भाजीपाला तपासूनच मगच खरेदी करावा अशी विनंती ग्राहकांकडून होत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.